हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे डिसिजन मेकिंग, निर्णय, चांगला निर्णय जो आपलं भविष्य उज्ज्वल करेल, आपल्याला चांगल्या मार्गाकडे घेऊन जाईल असा निर्णय. मग ते आपलं करिअर असेल किंवा इतर काही असेल, आपण कोणता निर्णय घ्यायला पाहिजे, कसा घ्यायला पाहिजे, कोणत्या स्वरूपात घ्यायला पाहिजे. आजकालचा तरुण होतकरू आहे, जिद्दी आहे, त्याच्यावर कॅपेबल पण आहे, पण सामाजिकदृष्ट्या किंवा फॅमिलीच्या दबावाखाली आजचा तरुण आहे. आता होतं असं की आजचा विषय जर सांगायचा झाला तर निर्णय. निर्णय म्हणजे मित्रांनो, हे बघा, जसं आपलं आयुष्य आहे, आयुष्याचा जो प्रवास आहे या प्रवासाला वन्स मोर नाही. आपण जे आयुष्य जगतो त्याला वन्स मोर नाही, किंवा ते दिवस आपण आता जगतोय ते भविष्यात जगू ते आपल्याला माहीत नाही. म्हणून एक निर्णय, एक डिसिजन तुमचं चुकलं तर आयुष्याचं पूर्ण माती होते. असं भरपूर वेळा झालेलं आहे. सांगायचं झालं म्हणजे आता जे कॉलेज करणारी मुलं असतील, मेहनत करत असतील, त्यांना चांगले पर्सेंटेज मिळाले किंवा त्यांना एखाद्या फील्डमध्ये जायचं असेल, त्यांचं करिअर डेव्हलप करायचं असेल, तर कुठून तरी असं त्यांच्या मनावर बिंबवलं जातं की तू नको ते करू, हे कर, यामध्ये जास्त स्कोप आहे. असं होतं. मग ते डिसिजन मेकिंग, स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला आजच्या तरुणाने शिकायला पाहिजे. कारण निर्णय घेतला तर होतं असं की स्वतःला स्वतःच्या परिस्थितीची जाणीव होते. मग तो निर्णय चुकीचा आहे किंवा नाही हे त्याला पण कळतं, कारण आपणच त्यामध्ये पूर्णपणे सहभागी असतो. कारण परिस्थिती कशी आली ती आपल्याला सॉल्व करायची असते. म्हणून निर्णय घ्या, आयुष्याचा निर्णय घ्या. आयुष्याचा जो प्रवास आहे त्याला वन्स मोर नाही आहे, मी सुरुवातीलाच बोललो. म्हणून चांगला निर्णय घ्या, जेणेकरून तुमचं येणारं भविष्य, येणारं आयुष्य चांगलं होईल, उज्ज्वल होईल.
कारण निर्णय, विचार आणि जबाबदारी तिन्ही गोष्टी सोबत येतात. त्यामध्ये विरोध करणारे पण खूप येतील तुमच्या आयुष्यामध्ये. एखादं तुम्ही चांगलं काम करत असाल ना, तर विरोधक भरपूर येतील तुम्हाला अडवण्यासाठी. तुम्ही राईट टू वे असणार, चांगल्या मार्गावर असणार, तर तुम्हाला अडवण्याचा पण प्रयत्न केला जाईल. नको, त्या मार्गाला नको जाऊ, ह्या मार्गाला जा. तर त्यावेळी तुम्ही डिसिजन तुम्हाला घेता आलं पाहिजे की जी समोरची व्यक्ती मला जे सांगत आहे ते चुकीच्या पद्धतीने मला म्हणजे एखादा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे, असं आपण आपल्या मेंदूला नोटिफिकेशन पाठवायला पाहिजे. चुका होणे चुकीचं नाही आहे मित्रांनो. आयुष्यामध्ये तुम्ही खूप चुकला असाल आणि सर्वजण चुकतात. मित्रांनो, तुम्हाला एक माहिती असेल की जो चुकतो ना तोच आपल्या आयुष्याला उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करतो. कारण चुकतो कोण? त्याने काहीतरी प्रयत्न केलं असतं, काहीतरी ट्राय केले असतं, ती गोष्ट शिकण्यासाठी अवलंबली असते. म्हणून चुका होणे हे चुकीचं नाही आहे, पण त्या चुका वारंवार करणे चुकीचं आहे. दुसऱ्याच्या निर्णयाने काय होतं मित्रांनो, एखादा निर्णय तुम्ही घेतलाय, तुम्ही एवढे होतकरू असाल आणि जर दुसरा निर्णय तुमच्यावर बिंबवतोय की नाही नाही तू असं कर, आणि ती चूक आपल्या हातून घडली, एखाद्याने आपल्याला डायरेक्शन दिलं की तू ह्या मार्गाला जा, ह्या फील्डमध्ये काम कर, आणि आपण त्या फील्डमध्ये जातो, आणि जर चुकीचा निर्णय आपण अडकलो तर त्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप जास्त होतो. तो कसा की ह्या व्यक्तीमुळे मी अडकलो, मग त्यासाठी आपलं जे बुद्धिमत्ता आहे, आपला जो मेंदू आहे, त्या मेंदूला एक नोटिफिकेशन म्हणजे क्विक पाठवायची, एका क्षणार्धात पाठवायची, एका मिनिटात नाही, एका सेकंदात पाठवायची की समोरची व्यक्ती मला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते, मी त्या मार्गाला जाणार नाही, आणि निर्णय घेता आला पाहिजे. कारण निर्णय घेतला की जबाबदारी पण आपलीच असते. नाही, मी स्वतःचा निर्णय स्वतः घेतला होता, मी डिसिजन चांगला घेतला म्हणून आज मला माझी परिस्थिती बदलली, असं आपल्याला कालांतराने वाटतं. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितले निर्णय घ्या, बरोबर, पण तुम्हाला थोडं जास्त कमी काय कळलं असेल ते तुम्हाला माहीत, पण नेमकं काय म्हणायचं आहे ते समजून घ्या. की आता करिअर आहे, शेती व्यवसाय कोणी करत असेल, नोकरी करत असेल, निवड ही आपली असणार आहे, बरोबर. मग ती लग्न असू द्या, वेळ असू द्या, व्यक्तिविशेष आयुष्य असू द्या, जबरदस्ती करू नका. एखाद्या व्यक्तीला जबरदस्तीने अडकवू नका कशात, की तू ह्या गोष्टीचा निर्णय घे किंवा तू हे कर. ज्याला त्याला त्याच्या आयुष्याचं गणित कळलेलं आहे, कारण तो स्वतः भोगत असतो. त्याला माहीत असतं की मी जर या परिस्थितीमध्ये अडकलो तर मला हे करता येईल. आता एखाद्याचं लग्न ठरत असेल आणि त्याला जर भविष्याचा विचार असेल तर त्याने त्या लग्नाचा विचार बाजूला ठेवायला पाहिजे आणि भविष्याचा जास्त विचार केला पाहिजे. कारण आजकाल उलट झालेलं आहे. म्हणजे पोटापाण्याचा प्रश्न तर हा प्रत्येकाला आहे, ते सोडवण्याऐवजी लग्न, इतर काही क्षेत्रामध्ये लोक तुम्ही बघितले असेल की फसवणुकीचं पण सध्या काम चालू आहे. बाबा तुझं लग्न जुळवून देतो, मला इतके इतके पैसे दे, असं होत असतं. ते कंपल्सरी आता तुम्हाला बघायला मिळत असेल कुठे ना कुठे, कोणत्या स्वरूपात असो. म्हणून अशा लोकांपासून पण आपण सावध झाले पाहिजे. आजकाल नोकरी मिळणे खूप कठीण झालेलं आहे. म्हणून छोटा का होईना स्वतःचा व्यवसाय तुम्ही केला पाहिजे. म्हणजे स्वतःला नोटिफिकेशन पाठवले पाहिजे. आता मला नोकरी लागत नाही, मग कशाला मेहनत करायची? काहीतरी डोक्याचा वापर करून आपण स्वतःच आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी स्वतः निर्णय घ्यायला पाहिजे. वर्ष छान आलेलं आहे, वर्षाची सुरुवात छान झालेली आहे, म्हणून ह्या वर्षामध्ये काहीतरी बनण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी दशेत असाल तर शिकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे टेक्निकल शिकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं भविष्य सुखद होईल. मित्रांनो, स्वतःचे डिसिजन घेतल्याने काय बदलतं? असं प्रत्येकाला वाटतं की स्वतःचं जे आपण डिसिजन घेतो त्याने काय बदलतं? तर एकतर स्वतःमध्ये आपला आत्मसन्मान वाढतो. तो कसा? आता एखादं तुम्ही काम करत असाल, वारंवार वारंवार तेच काम करत असाल आणि त्यात तुम्हाला यश मिळालं तर तुमच्या नजरेत तुम्ही स्वतःला छान समजता किंवा <clears throat> confidence level वाढते. आता एखाद्याला सांगितलं उठ बाबा तू भाषण दे, तर त्याला काय बोलायचं, कसं बोलायचं, कोणत्या स्वरूपात आपले शब्द जे बसलेले लोक आहेत त्यांच्या पुढे मांडायचे, असं त्याची जमलिंग होते. म्हणजे कॉन्फिडन्स लेवल पण वाढते ना आपली, बरोबर? तर आणि तुमचा आदर्श इतर घेतात, म्हणजे चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाचा कोणी ना कोणी आदर्श असेल, माझा पण आहे आणि तुमचा पण असेल. जे तुम्हाला योग्य डायरेक्शन देत असेल ते तुमचा आदर्श असेल.
तुम्हीच तर त्याचप्रमाणे समाजासाठी काय करतात हे पण महत्त्वाचं आहे. तुमचा पण लोक आदर्श करत असतील, तुम्हाला पण एक रिस्पेक्टफुली ग्राह्य धरलं जातं की ही व्यक्ती चांगली आहे, ही वाईट आहे, असं समाजामध्ये घडतं. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःचे डिसिजन घेताना व्यसन, मग ते दारूचं असेल किंवा इतर कोणता अंमली पदार्थाचं असेल, ते करू नका, त्या गोष्टीचा निर्णय घेऊ नका. त्यासोबतच चुकीची संगत, आजकाल चुकीची संगत पण खूप मोठा भाग आहे समाजामध्ये. एखाद्या व्यक्तीला जर चुकीची संगत मिळाली तर त्या त्या मुलाचं आयुष्य तर खराब झालं असतं. सोबतच आपण त्या ज्या कोणाच्या संगतीमध्ये राहतोय त्याच्या संगतमध्ये राहून त्याचा थोडा तरी असं म्हणजे असं आपल्याला त्याचे तरी गुण आपल्यामध्ये येतात आपोआप. म्हणून चांगली संगत ठेवा, चुकीच्या संगतीपासून लांब राहा. शॉर्टकट यश मिळवण्याचे काही तरुण प्रयत्न करतात, तर ते प्रयत्न नाही झाले पाहिजे. शॉर्टकट यश म्हणजे कसं मित्रांनो, आता आपण बघू शकतात की ऑनलाईन गेम्स भरपूर आहेत. त्या काही गेमला, ऑनलाईन गेमला काही मुलं बळी पडतात, आजचा तरुण बळी पडतो. म्हणजे शॉर्टकट मार्ग आहे ना तो, काहीतरी मिळवण्यासाठी आपल्याला एक ट्रॅप केलं जातं आणि काही मुलं त्या ट्रॅपिंगमध्ये फसतात. ते फसू नये यासाठी आपण स्वतःचा निर्णय घ्यायला पाहिजे की हे जे दिसत आहे, हे जे बनावटी, जसं हे लॅमिनेशन आहे ना, त्याचप्रमाणे आपल्याला काहीतरी मिळावं, आपल्या पुढे असं ट्रॅप दिला जातो, त्या ट्रॅपेत आपण अडकतो. आजचा तरुण अडकतो, पण काही तरुण म्हणजे आपल्या चौकस बुद्धीचा वापर करतात आणि ते अडकत नाही. ही पण एक चांगली गोष्ट आहे. म्हणून शॉर्टकट ज्या गोष्टीने यश मिळतं त्या गोष्टीमध्ये, त्या भानगडीतच पडू नका. असे निर्णय तुम्हाला तुमच्या जीवनाचा नाश करतात मित्रांनो. शॉर्टकट यश झालं, वाईट संगत झाली किंवा एखाद्या चुकीचं व्यसन झालं, ते करू नका. त्या गोष्टीचा निर्णय घेऊ नका आणि त्या गोष्टीला बळी पडू नका. मित्रांनो, <clears throat> कसं आहे, मी तुम्हाला सोपा मार्ग सांगतो. सर्वांचं ऐका, जो तुम्हाला सांगेल हे कर ते कर, सर्वांचं ऐका.
पण तेच करा जे तुम्हाला योग्य वाटेल. कारण आपण बुद्धिमान आहेत. आपला मेंदू आपल्याला कळवत असतो, हे चुकीचं आहे, ते बरोबर आहे, असं आपला मेंदू आपल्याला सांगत असतो. आणि नेहमी आपण आपल्या प्रयत्नातून, आपल्या मेहनतीतून शिकत असतो. म्हणून मेहनत करा, चांगला मार्ग अवलंबा की जेणेकरून आपल्या येणारं जे भविष्य आहे ते चांगलं होईल. भविष्याचा विचार करा. नवीन वर्षामध्ये काहीतरी प्लॅन केले असतील तर ते सक्सेस कसे होतील या गोष्टीचा प्रयत्न करा. पण सोपा मार्ग तुम्हाला मी एकच सांगेल मित्रांनो, की जे काही असेल ते फक्त आपल्या बुद्धीचा वापर करूनच मिळवा. निर्णय घेताना परिणामांचा पण विचार केला पाहिजे मित्रांनो. फक्त मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकताय असं नाही व्हायला पाहिजे. की आपण एखादी गोष्ट चांगली करतोय, त्या गोष्टी करताना आपल्याला मेहनत करावी लागणार आहे. फुकट तर आपल्याला कोणी काही देणार नाही. तर जो आपण जे काम करणार आहे ते निर्णय घेणार आहेत. म्हणजे एखादी व्यक्ती सांगत असेल की मला चांगली नोकरी आहे आणि मी नोकरी सोडून एखादा बिझनेस करणार आहे, तर तसं त्या गोष्टीचा पण परिणाम आपल्या फॅमिलीवर, आपल्या रुटीनवर पडतो. या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आता मी नोकरी आहे जी सोडली तर मग मला आर्थिक बाब म्हणजे माझ्या पुढ्यात निर्माण होईल की आता नोकरी सोडतोय आणि व्यवसाय करतोय, असं पण व्हायला नको, की परिणामांचा पण विचार केला पाहिजे. त्यासोबतच निर्णय बदलायला घाबरू नका. आता सांगितलं ना की तुम्हाला बिझनेस क्षेत्रामध्ये उतरायचं आहे, तुमच्याकडे नोकरी आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला एखादा बिझनेस चालू करायचा आहे आणि जे नोकरी तुम्ही करत आहेत आणि तुम्हाला व्यावसायिक क्षेत्रामध्ये उतरायचं आहे, तर ते दोन्ही एका वेळेला होणार नाही, तर एकाचं तरी सॅक्रिफाईस करावं लागणार आहे. तर परिणाम पण बघितले, आता त्याचा एखादा निर्णय चुकला तर मग नोकरीने पण जाणार आणि व्यवसायामध्ये पण तुमचं लॉस होणार. त्यासाठी जो परिणाम असेल त्याचा विचार करा. मित्रांनो, मी तुम्हाला आजपर्यंत माझे तुम्ही व्हिडिओ बघत चला, त्या व्हिडिओमध्ये एक चांगला संदेश तुम्हाला मी सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो, कारण मी तुमच्यातला आहे, तुमचा मित्र आहे, भाऊच असं समजूनच माझे व्हिडिओ बघा. आणि माझं हे शेवटचं वाक्य ऐकून घ्या. आज जर तुम्ही स्वतःचे विचार, स्वतःचे निर्णय केले नाही किंवा घेतले नाही, म्हणजे ऐकून घ्या, आज जर आपण स्वतःचे निर्णय घेतला नाही, म्हणजे तुम्ही तुमचं मन तुम्हाला बोलत असेल की मी हा निर्णय घेतला तर चुकीचा आहे किंवा तो निर्णय घेतला तर चुकीचा आहे, आणि तुम्ही जसं केलं नाही तर उद्या आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर इतरांची सही असेल. म्हणजे इतर आपल्याला बोलतील तसं आपल्याला वागावं लागेल. आज हा शेवटचा माझा संदेश. तो मित्रांनो, आज फक्त एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर या भावासाठी फक्त व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद.